सर्वांना शिकवलं.
विठाला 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 विठाला.
तरी ते म्हणायला लागले, म्हणे महाराज आम्हाला काही पटलं नाही वय, आम्ही विज्ञानवादी लोक काही कॉम्प्युटरच्या जमान्यामध्ये जगणारे. अभंग जो निवडला तो संत एकनाथ महाराज यांचा भारूड या प्रकरणातील एक स्वैर नावाचं प्रकरण आहे आणि ते स्वैर नावाच्या प्रकरणातील हा चार चरणाचा घेतलेला अभंग आहे. भारूड म्हटल्यानंतर लोकांना असं वाटतं भारूड म्हणजे गंमत आहे का? अरे भारूड म्हणजे गंमत नाही. भारूड जर गंमत असतं तर नाथ महाराजांनी भारूड निर्माण केले असते का? आमच्या साधू संतांनी भारूड निर्माण केलं असतं का? पण त्याला नाईलाज आहे. भारूड म्हटलं म्हणजे कसे तरी कपडे घालायचे, वेळ वाकडं बोलायचं आणि लोकांच्या समोर सोंग करायचं आणि पैसे उकडून घ्यायचे, याचं नाव काय? पण त्याचं नाव भारूड नाही. भावावर आरूढ होऊन ती भक्ती केल्या जाते, त्याचं नाव आहे भारूड. नाथ महाराजांनी वेगवेगळ्या रूपकाचे भारूड केले, त्याचं कारण आहे त्या रूपकाच्या भावावरती आरूढ होऊन त्या रूपकावरती नाथांनी भारूड केलं, म्हणून त्याला भारूड, भावावर आरूढ होऊन करणे, त्याचं नाव काय? भारूड आहे. नाही तर आपण भारूड शब्द म्हटला की वेगळं असतं, पण तसं नाही. नाथांनी अनेक प्रकाराचे भारूड केले, पण तुमच्या मनात शंका येईल की यांना भारूड तरी करण्याची काय गरज होती. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. साधू संत हे जगाला उपदेश करण्याकरता आलेले असतात. भगवंताने अर्जुनाला गीता सांगितली. गीता सांगून झाल्यानंतर भगवंत निजधामाला गेले भालका तीर्थावरून. कथा येईलच शेवट शेवट. आणि मग देवाने विचार केला आपल्या धामाला गेल्यानंतर, वैकुंठाला गेल्यानंतर, अरे आपण जे केलं पण ते चुकीचं केलं. काय चुकीचं केलं आपण? आपण ज्या भाषेमध्ये गीता सांगितली ती भाषा कोणती आहे? संस्कृत भाषा. वेद कोणत्या भाषेत आहे? संस्कृत भाषेत. उपनिषद कोणत्या भाषेमध्ये आहे? संस्कृत भाषेत. पुराण कोणत्या भाषेमध्ये आहे? संस्कृत भाषेत आहे. हे वेदाची भाषा, पुराणाची भाषा, शास्त्राची भाषा लोकांना कळत नव्हतं, म्हणून आपण अवतार घेतला ना. आणि अर्जुनाला कमी शब्दामध्ये अगदी कमी 700 श्लोकामध्ये जे मोठे मोठे ग्रंथ आहेत, वेद आहेत, याच्यातलं ज्ञान कमी शब्दामध्ये आपण 700 श्लोकामध्ये अर्जुनाला सांगितलं, पण आपली भाषा चुकली त्या ठिकाणी. संस्कृत भाषा सगळ्यांना समजते असं आहे का? हा, संस्कृत भाषा जगासी कळेना, हो, म्हणून प्राकृत भाषा करावी लागली त्यांना. एक म्हणे महाराज संस्कृत सारखं सोपं कोणतंच वाङ्मय नाही. म्हटलं कसं काय वाङ्मय आहे? म्हणे अनुस्वारम देतम संस्कृत होतम. आता ते गीताकार आहे महाराज, त्यांना माहिती आहे, नुसतं अनुस्वारम देतम न संस्कृत होतम का? अरे म्हणे महाराज इतकी भाषा सोपी कोणतीच नाही. आमच्या गावामध्ये बापले कसे की नेहमी कुठेही गेले की संस्कृत बोलल्याशिवाय राहत नाही. म्हटलं कुठे आहे ते आता? म्हणे पंक्तीत असतील ते आता. आणि नेमकं आम्ही बसलो पंक्तीत आणि आमच्या शेजारीच ते बापले घेऊन बसले होते. ते बापले का बसल्यानंतर मग म्हणे हेच आहे ते बापले का संस्कृत बोलणारे. वाव, तुम्हाला संस्कृत भाषा येते, खूप चांगलं आहे महाराज. मी खूप चांगलं आहे. म्हटलं एखादी बोलून दाखवा बरं. मग तो मुलगा संस्कृत बोलायला लागला, बाबा वर्णम गर्णम. बाप संस्कृत मध्ये बोलायला लागला मग मुलाचं ऐकून, बेटा फुंकम फुंकम खावम. झाली संस्कृत. इतकी सोपी भाषा आहे का महाराज संस्कृत? नाही. ही संस्कृत भाषा कळत नव्हती म्हणून पुढे हो त्याच भगवंताने ज्ञानोबारायांचा अवतार धारण केला. लोपले ज्ञान जगी हित मेला ते कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान राजा.
लोपले ज्ञान जोगी हित मेळाते कोणी नाव ज्ञाने आरती ज्ञान राजा.
आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेज सेवती साधू संत मानवे धीर मार्ग आरती ज्ञान राजा.
आरती ज्ञान राजा
महाकैवल्य
सेवती साधू संत आरती ज्ञान राजा.
लोपले ज्ञान जगी, हे ज्ञान लोपलेलं होतं ते प्रगट करण्याकरता परत भगवंताने ज्ञानोबारायांचा काय घेतला? अवतार धारण केला. महाविष्णूचा अवतार, सखा माझा.
अवतार ज्ञानेश्वर
आणि मग ते गीता जी सांगितली होती ना, तीच गीता परत मराठी भाषेमध्ये करण्याचं काम जर कोणी केली असेल, ज्ञानोबारायांनी केली, जगाला समजण्याकरता. तरी ज्ञानेश्वरी कोणाकोणाला समजते वरबोट करावं? गीता जाऊ द्या, ज्ञानेश्वरी कोणाकोणाला कळेल? मराठीत आहे की नाही? या ओवीचा अर्थ हाच आहे. MA झालेला, डबल MA झालेला कोणीतरी सांगावं हाच अर्थ आहे. जमतं का महाराज?
नाही.
नाही जमत. ज्ञानोबारायांना वाटलं हे तरी जमत नाही. मग परत 350 वर्षाच्या नंतर अवतार धारण केला. आता तुम्हाला जर ते अर्थ कळाला तर ते अभंग वाचून फायदा आहे, ओवी वाचून फायदा आहे, श्लोक वाचून फायदा आहे, नाही तर काही उपयोग आहे का? अर्थाविन पोथी,
वाचून.
बरोबर आहे ना? अर्थच जर कळाला नाही तर काय फायदा? आता मी जे बोलतोय हे बोलणं जर तुम्हाला कळालं तर कीर्तन कळेल, पण ते बोलणं जर कळालं नाही कीर्तन कळेल का? नाही कळणार. तसं गीता, पुराण, शास्त्र, ज्ञानेश्वरी याचा जर अर्थ आपल्याला कळाला तर अर्थ लागेल, अर्थच कळाला नाही मग काय समजलं? एक 5 वर्षाचा मुलगा होता, त्याच्या बापाने, खूप हुशार मुलगा तो, त्याच्या बापाने त्याच्या मामाकडे त्याला शिकण्याकरता ठेवलं. मामाकडे का ठेवलं त्याचं कारण सांगतो. कारण मामा हुशार होता, खूप हुशार मामा. मग त्या मुलाला मामाकडे संस्कृत शिकण्याकरता ठेवलं. मामाने सांगितलं, का रे संस्कृत शिकतो का? म्हणे शिकतो. मामाने श्लोक सांगितलं त्याला, पाठ कर हा श्लोक, मी जेवण करतो पाठ कर श्लोक. मामाने हात धुतले आणि जेवायला बसणार तेवढ्यात तो भासा आला. मामा काय झालं? म्हणजे श्लोक झाला आपला पाठ. किती हुशार असेल बरं तो, किती वर्षाचा? 5 वर्ष. म्हणून दाखव बरं. त्याने म्हणून दाखवलं महाराज. वा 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 वा. आता हा दुसरा पाठ कर.
मामाचं अर्ध जेवण होत नाही तोपर्यंत तो परत आला. मामा काय हाही पाठ झाला म्हणून दाखव, म्हणून दाखवला. किती हुशार असेल. नाही तर शिकवण्याची पद्धत असते, बरोबर आहे की नाही? एक बोल या आज दिल्यानंतर तो दुसऱ्या दिवशी वाजून घ्यायचा, मग त्याच्यानंतर बोल द्यायचा. ही शिकवण्याची काय आहे पद्धत आहे. एक राग जर गायन जो शिकतोय त्याला जर दिला, तो राग दुसऱ्या दिवशी म्हणून घ्यायचा आणि मग त्याच्या पुढे द्यायचं. जर म्हणताच आला नाही तर परत त्याला तोच म्हणायला हे काय आहे पद्धत आहे.
लावायचं.
पण हा लगेच पाठ करायचा. अहो लवकर शिकला महाराज तो. त्याच्या मामाने विचार केला, हा खूप हुशार दिसतो, याचं ज्ञान कमी व्हायला पाहिजे, हा जास्ती त्रास देऊन राहिला आपल्याला. मग मामाने काय केलं, संध्याकाळी दहीन वडे खाऊ घातले त्याला. दहीन वडे. संध्याकाळी जो दही खात असतो त्याचं ज्ञान कमी होत असतं, बुद्धी चालत नाही त्याची. म्हणून शहाण्या माणसाने संध्याकाळी दही खाऊ नये.
नाही.
आम्ही तर रात्री दही वडे खाणारे, मग कसं होईल आमचं? तर संध्याकाळी दही खात असतो त्याची बुद्धी कमी होत असते. म्हणून शहाणे लोक संध्याकाळी दही खात नाही.
नाही.
दिवसभर सकाळी खा चांगलं असतं, दुपारी खा चांगलं आहे, 4 वाजेपर्यंत खा चांगलं आहे, पण संध्याकाळी दही खायचं नाही. मामाने त्याला संध्याकाळी दही वडे खाऊ घातले, त्याची बुद्धी कमी नाही झाली. महाराज हुशार होता तो, तो लवकर शिकला. आणि मग मामाला विचारतोय काय करायचं आता, म्हणे आता तू ज्ञानदानाचं कार्य कर. मग त्याने गावगाव फिरायचं, ज्ञानदान करायचं. एका गावामध्ये तो गेला, नदीच्या किनारी बसला, आंघोळ केली आणि ध्यान लावून बसला. पूर्वीच्या काळ होता तो, त्या काळामध्ये नळ योजना नव्हती, कोणत्याच गावात नव्हती, शहरातही नव्हती, खेड्यातही नव्हती. कोणती योजना? नळ योजना नव्हती. मग पाणी भरायला कुठं जायच्या महिला? गावाच्या बाहेर विहीर असायची, नदी असायची. धुणं धुवायला कुठं जायच्या? नदीवर जायच्या. मग त्या नदीवर याने आंघोळ केली, ध्यान लावून बसला. त्या नदीवरती महिला धुणं धुण्याकरता गेल्या आणि तिथे धुणं धुण्याकरता गेल्या की महिलांचं भांडण व्हायचं. कशावरून? पाण्यावरून. अरे पाणी तर भरपूर असायचं, कशावरून व्हायचं? दगडावरून भांडण व्हायचं. हा माझा दगड, माझा दगड, भांडण व्हायचं. तिथे दोन महिला धुणं धुण्याकरता आल्या आणि दोघातही भांडण झालं.
आणि हे बसलेले होते ध्यान लावून. आणि ते भांडण पूर्वीचा काळ असल्यामुळे गावातलं भांडण एकाच माणसाने मोडायचं. कोण मोडायचं? पोलीस पाटील. त्या गेल्या दोघंही पोलीस पाटलाकडे. आता भांडण म्हटल्यानंतर आणि सांगत असताना कोणीच आपली चुकी सांगत नसतो. कुठेही जा तुम्ही, जो तो आपलाच सांगत असतो. पोलीस पाटलाचंही डोकं चालत नव्हतं, हे तर आपलं आपलंच सांगताय. म्हणजे जाऊ द्या बारा भानगडी, तुम्ही दोघी भांडल्या ना? म्हणे हो. मग तिथे तिसरं कोणी होतं का तुमचं भांडण ऐकण्याकरता? <coughs> म्हणे हो, एक माणूस होता. कोण होता? म्हणे तो कोणी साधू आहे बा, त्यांनी गंधबिंद लावलेलं आहे, बसलेलं आहे तिथे, त्याला घेऊन या इकडे. दोघंही गेले आणि त्या साधू बुवाला घेऊन आले. तो हुशार. मग पोलीस पाटलाने त्याला विचारलं, का रे हे भांडले तेव्हा तुम्ही होते का तिथे? म्हणे होतो. म्हणे याच्यामध्ये चुकी कोणाची आहे ते सांगा. म्हणे पोलीस पाटील, चुकी काही सांगता येणार नाही बुवा आपल्याला. म्हणे का नाही येणार? म्हणे या ज्या भाषेत भांडल्या ना ती भाषा मला जमत नाही. आलं का लक्षात तुमच्या? जर भाषाच कळाली नाही, अर्थ समजणार नाही. हे ज्या भाषेत भांडले ना ते भाषा मला येत नाही, मग कोणाची चूक आहे कोणाचं बरोबर आहे मला काय सांगता येईल? तो पोलीस पाटील म्हणे जा इथून. तो म्हणे जा इथून. अरे मी पूजा करत होतो, मी इतका रिकामा होतो का इकडे येण्याकरता? मी पूजा करत होतो आणि पूजा करता करता मला इकडे आणलं, मला म्हणता जा घरी. पण एक सांगतो पाटील, म्हणे काय, हे जरी मला भाषा कळत नसली तरी पहिल्या शब्दाला सुरुवात कोणत्याने झाली, कोणता शब्द कोणत्या बाईने पहिल्यांदा उच्चारला आणि शेवटचा शब्द कोणत्या बाईने कोणता उच्चारला, इथून तर इथपर्यंत मी जसंच तसं तुम्हाला सांगू शकतो. हे त्याच्या बुद्धी करता सांगितले तुम्हाला. पण जर भाषाच कळाली नाही तर तो व्यक्ती न्याय देऊ शकत नाही. तसं शास्त्र, पुराण, वेद याचं जर तुम्हाला भाषाच कळाली नाही, त्याचा अर्थच कळाला नाही, तर तुम्हाला त्याच्यात काय लिहिलेलं आहे काय कळणार आहे तुम्हाला? काहीच कळणार नाही. आणि ही जर तळमळ कोणाला असेल की या समाजाचा उद्धार व्हायला पाहिजे, या समाजाला मोक्ष मिळाला पाहिजे, ही जर तळमळ कोणाला असेल तर ते साधू संतालाच आहे. म्हणून 350 वर्षाच्या नंतर नाथ महाराज जन्माला आले. भानुदासाचे कुळी महाविष्णूचा अवतार. आणि नाथ महाराजांनी मग कीर्तन करायला सुरुवात केली, ग्रंथ लिहायला सुरुवात केली, पण कीर्तनालाही कोणी येत नव्हतं आणि ग्रंथ ऐकायलाही कोणी येत. मग नाथ महाराजांनी पहिला कार्यक्रम सुरू केला, जो जो कोणी पोथी ऐकण्याकरता येईल त्याला 2-2 किलो साखर. ही परंपरा कोणी पाळली? आपल्या नाथ महाराजांनी पाळली. मग बाई म्हणायची मालकाला, एक दिवस का होईना दोघं ते दोघं जाऊ, 4 किलो साखर येऊन जाईल, 8 दिवस परत चहा पेत राहू आणि मग 8 दिवसाने परत ऐकायला जाऊ, परत 4 किलो साखर येईल. मग त्या साखरेच्या आशेने तिथे नाथांकडे लोक यायला लागले. कशा करता?
साखर.
हो चंदूबुवा झोपले का?
साखर करता.
साखर करता लोक यायला लागले. त्याचं रूपांतर आता आपण 2-2 किलो तर काही देऊ शकत नाही, पण थोडा थोडा प्रसाद आपण मात्र दिल्याशिवाय राहत नाही. ही नाथांची परंपरा आहे. मग ते द्यायचे, लोक यायचे, पण साखर एका दिवशी मेली की 2-3 दिवस कोणी यायचं नाही. नाथ म्हणत येतं काही जमत नाही. लोकांना म्हणायचे नाथ, अरे तुम्ही काय येत नाही? म्हणे नाथ महाराज ते माया, ते ब्रह्म, ते वेदांत, ते दादांत, ते सगळं आमच्या डोक्याहून जातं आणि तुमच्या कथेत आले की आम्हाला झोप लागते, तुमच्या कीर्तनात आले की आम्हाला काय लागते? झोप लागते. आता ते संताचं हृदय नाथाचं, त्यांना वाटलं आता यांच्याकरता काहीतरी केलं पाहिजे, लोक यायला पाहिजे, यांना मायान ब्रह्मन हे काही जमत. नाथांनी डोकं चालवलं महाराज, मायेला बाई बनवलं. मायेला काय बनवलं?
बाई.
बाई बनवलं. आणि ब्रह्माला बुवा बनवलं. मायेला काय बनवलं?
बाई.
आहे तेच, फक्त त्याचे नाव बदलवले. आहे काय? म्हणून भारूड इतकं सोपं नाही. आहे तेच, फक्त नावामध्ये बदल केला. ब्रह्माला बाई म्हटलं, आपलं ब्रह्माला बुवा म्हटलं आणि मायेला बाई.
बाई.
दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई,
दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई,
दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई.
दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई, अगदी करवत काही,
धडपड करू काही,
स्वामी धडकन करवत काही,
धडपड करू काही.
दादूला नको ग बाई, मला दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई, दादूला नको ग बाई.
हे दुसऱ्या तिसऱ्यात घातलं ना तुम्ही, भूत जबर मोठे का बाई झाली झोळपण करू गं काही ते आहे ते. एकात एक नको कालू, मला जमत नाही मग ते. दादूला नको ग भाई. हो मला दादूला, तुम्हाला वाटलं पाठ नाही का महाराजचं, म्हणा काही अशी ठोकाठोकी चालत नाही आपल्याकडे, पाठच पाहिजे. ठाला
विठाला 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 विठाला.
ज्याच्या पाठ नसलं त्याच्या कीर्तनात काही ठोकलं की चालतं ते. दादूला नको ग बाई, का नको दादूला? मग त्यांनी सांगितलं, मोड केसे घर तुटकेशे छप्पर, देवाला देव घर नाही, मला दादूला नको ग. आता कोणतं घर मोडक? सगळे घर सिमेंटचे झाले, कुठं मोडकं राहिलं आता? पण ते घर नाही जे साधू संतांनी हरिपाठामध्ये वर्णन केलं. कोणाचे हे घर, पुढे हा देह
हा देह
कोणाचा?
कोणाचा? हे घर हे मोडकच आहे. आपलं घर कसं आहे? मोडकं आहे. साधू संतांनी गोपाळांनी देवाला सांगितलं, देवा तुझी घोंगडी चांगली, आमासी का दिली?
आम्हा सुद्धा
वांगली.
कोणती घोंगडी? हे झोपायची कीर्तनाची घोंगडी का हे नाही, शरीराला घोंगडी म्हटलेली आहे.
नाही,
तुझी घोंगडी चांगली आहे ना, आमची वांगली आहे.
वांगली.
पुढे वर्णन केलेले आहे, तुझी सत्व गुणाने विनली रे आणि आमची मळ मूत्राने भरली रे. हा फरक आहे. तसं घर कोणतं? हो, या देहाला घर म्हटलेलं. या घराला 9 दरवाजे. किती दरवाजे?
9.
9 दरवाजे. हे घर आहे महाराज.